नमस्कार मित्रांनो, तर अ, बघू शकता तुम्ही अ, बंदिस्त मेंढी पालनातली कोकरं, म्हणजे आता हे कोकरं आहे मित्रांनो, अडीच अडीच तीन तीन महिन्याचे दूध तुटलेले कोकरं आहेत. जवळपास अ, वाड्यात दिसत असलेले अ, साठ ते सत्तर कोकरामधील मोठमोठाले जे चाळीस कोकरं आहेत ते तुमच्यासाठी विक्रीसाठी अवेलेबल झालेले आहेत मित्रांनो. वर नंबर दिलेला आहे माऊली मामा वरपे यांचा, बघू शकता. ज्याला ज्याला बंदिस्त मेंढी पालन करायचं असेल आणि जर तुम्हाला स्पेशली माद्या पाहिजे असेल किंवा मग मेंढी पालनासाठी नर अवेलेबल करायचे असेल किंवा नर पाहिजे असेल तर अ, तुम्ही स्पेशली माद्या किंवा स्पेशली नर घेण्यासाठी यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
खाऊ दे बच्चा, खाऊ राहिले का? ठीक आहे का? मालकावर का चालते मालक
तुम्हाला नंबर दिलेला आहे, किंमत वगैरे नंबरवर विचारून घेऊ शकता, पत्ता वगैरे किम अ, सगळं काही मोबाईलवर तुम्ही बोलून घेऊ शकता.
कसं?
बाकी अ, टॉप क्वालिटीचे जे आपण कोकरू आपण ज्याला म्हणतो किंवा सगळ्यात टॉप क्वालिटीची मेंढी जिला आपण म्हणतो, मटन मार्केटसाठी खूप जास्त वजन देणारी मेंढी, अ, जिचं की नाव आहे निजामपूर, तर ही निजामपूर क्वालिटीची जबरदस्त क्वालिटीची मेंढी तुम्हाला अ, खरेदीसाठी अवेलेबल आहे. चाळीस कोकरं आहेत मित्रांनो पूर्ण, अ, जास्तही असू शकतात, तुम्हाला लागत्या किती त्याच्यावर आहेत. एकदम टॉप क्वालिटीचे कोकरं आहेत, वजनदार कोकरं आहे, जवळपास पंचवीस तीस किलोच्या आसपासचे कोकरं आहेत. अ, तुम्हाला जे पटेल ते कोकरं तुम्ही खरेदी करू शकता. जवळपास चाळीस कोकरं आहेत. स्पेशल माद्या लागल्या तर स्पेशल माद्या मिळतील, स्पेशल नर लागले तर स्पेशल नर मिळतील. अ, जर कोणाला पाळण्यासाठी पाहिजे असेल ब मित्रांनो, अ, माद्या असो किंवा नर असो, अ, शेतकऱ्याचा माल आहे. जर कोणाला खरंच बंदिस्त शेळी पाल सॉरी मेंढी पालन करायचं असेल आणि टॉप quality लिटर लिटर दूध देणारे मेंढ्या आहे, तुम्ही समोर समोर जाऊन बघू शकता. शेतकऱ्याचा माल आहे, व्यापाऱ्याचा माल नाही. त्याच्यामुळं तुम्हाला ज्या पद्धतीनं तुम्हाला quality पाहिजे असेल त्या पद्धतीनं quality एकदम टॉपची भेटून जाईल. आणि बंदिस्त आहे, शिवाय तुम्हाला जर फिरस्ती करायची असेल तुम्ही फिरस्ती करू शकता, बंदिस्त पाळायचे असतील तर बंदिस्त सुद्धा पाळू शकता. बघू शकता खाते पिकते अडीच तीन महिन्याचे कोकरं आहेत, आरामशीर तुम्ही घेऊ शकता. माऊली मामांना कॉन्टॅक्ट करू शकता. ज्याला पाहिजे त्यांनी नक्कीच संपर्क करा. धन्यवाद.